नमस्कार मंडळी, आज गुरुवार स्पेशल मला काहीतरी गोडधोड बनवायचं होतं. तर म्हटलं काय बनावं, तर मग शेवायची खीर, श्रीखंड वगैरे हे सगळं तर माझं रेग्युलर असतंच अधूनमधून. तर मग म्हटलं आता काहीतरी वेगळ्या पद्धतीने, तर मग म्हटलं तांदळाची खीर बनवूयात, साधी सोपी आणि थोडी वेगळी. कधी बनवत नाही मी जास्त, पण खायला खूप खूप स्वादिष्ट लागते. आम्ही ही लहानपणी खूप खायचो. तर मी त्याच माझ्या आईची जी आई ज्या पद्धतीने बनवते ना, मी त्या पद्धतीने तुम्हाला दाखवते. तर मी काय केलं ना, एक वाटी तांदूळ घेतले, ते व्यवस्थित तुपामध्ये भाजून घेतले खरपूस, आणि पाणी टाकून आपल्याला काय करायचं, त्याला शिजत ठेवायचं. आणि कोणताही गोडाचा पदार्थ टाक करायचा म्हटलं तर एक चुटकीभर मीठ टाकायचं फक्त त्यामध्ये. त्याने काय होतं ना, कोणत्याही गोडाचा पदार्थ जो आपण बनवतो त्याची चव अधिकच वाढते. आता काय करायचं ना आपल्याला, मी केसर घेतलेला आहे या ब हे बघा, केसरच्या काड्या आपल्याला काय करायच्या, दुधात भिजत ठेवायच्यात. आणि यासाठी आपल्याला गरम दूध वापरायचे, नॉर्मल गरम दूध. आणि ते आपल्याला काय करायचं, अर्धा ते एक तास आपल्याला त्याला सोडून द्यायचं. ज्याने काय होतं ना, आपला जो आपली जी खीर आहे ना तांदळाची, त्याला खूप छान असं फ्लेवर येतं. हे बघा, आता दूध टाकून मी त्याला बाजूला ठेवणार आहे भिजत. आणि हे बघा, तांदूळ आपले व्यवस्थित असे शिजून झालेले आहे. आता आपल्याला काय करायचं ना, त्याला एक मॅशरच्या साहाय्याने आपल्याला त्याला व्यवस्थित असं मॅश करून घ्यायचं, बारीक त्याचा एकजीव झाला पाहिजे इतपत आपल्याला त्याला मॅश करून घ्यायचं. हे बघा, पुरा लगदा करून घ्यायचा आहे त्याचा या पद्धतीने. हे बघा, आता आपला जो तांदूळ आहे पूर्ण मॅश झालेला आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा अशा पद्धतीने ही खीर तांदळाची खूप खूप छान लागते ही. खरंच सांगते तुम्हाला, तुम्हाला खूप प्रचंड आवडेल आणि तुम्ही परत परत बनवून खासाल या पद्धतीने जर खीर बनवला बनवाल तुम्ही तर. हे बघा, व्यवस्थित असं त्याला परत हलवून घ्यायचं आणि तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला त्यात साखर टाकायची. तुम्हाला जर अधिक जास्त गोड हवं असेल तर तुम्ही, मी अर्धी वाटीच हे टाकलं याच्यामध्ये, साखर टाकली. तुम्हाला जर जास्त गोड हवी असेल तर तुम्ही एक वाटी भरून टाकू शकता. आणि हे बघा, जे आपलं दूध होतं ना केसरचं, तेही मी त्यामध्ये टाकलं आहे. आणि आता इकडं मी तडका देणार आहे, जी खीर आहे ना तिला एक तडका देणार आहे. त्यामध्ये त्यासाठी मी काय केले ना, तीन मोठे चम्मच मी साजूक तूप घेतलेलं आहे. हे बघा, तडका पॅनमध्ये. आणि त्यामध्ये काय करणार ना आपण, एव्हरेस्टचा मसाला टाकणार आहोत आपण. तर हे बघा, आणि त्याचा तडका आपण खिरीला देणार आहोत. आणि काय होतं ना, खूप छान अशी टेस्ट येते आपल्या खिरीला.
तर तुम्ही या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा आणि मला नक्की सांगा की तुमची खीर कशी बनलेली आहे आणि तुम्ही परत परत किती वेळेस बनव बनवताय ही खीर, तर नक्की मला कळवा. आणि हे बघा आपला तडका जो आहे रेडी झालेला आहे आणि आपण हा आता खिरीत टाकायचा आहे. आणि आता काय करायचं ना, अलगद हलवायचं, जास्त हलवत नाही बसायचं याला आणि सोडून द्यायचं त्याला, अर्ध झाकण ठेवून सोडून द्यायचं. आणि आपली जी खीर आहे ती ऑलमोस्ट रेडी झालेली आहे खायला. तुम्ही अशी जर बनवून फ्रीजरमध्ये मतलब सॉरी फ्रीजमध्ये ठेवून तुम्ही तिला थंड करून जरी खाल्ली ना तर एवढी अप्रतिम लागते ना ती. तर हे बघा आपली जी खीर आहे तांदळाची खीर ही लगभग पूर्ण रेडी झालेली आहे आणि किती सुंदर दिसते बघा ती. आता मी काय केलं ना, पूर्ण ताटच रेडी केलं होतं. गुरुवार गुरुवार असला ना तर आमच्या घरी काय होतं ना, काहीतरी गोडधोड बनलेलं असतं, त्यामुळं मी पूर्ण थाली तयार केली होती. तर त्यासाठी मी पापड काढले होते, भजी काढली होती, पुरी काढली होती आणि गोड म्हणून श्रीखंड तर होतंच घरी, आणि मी तांदळाची खीर बनवली होती घरी. तर हे बघा आता मी भजी बनवून घेते आहे. हे बघा, आणि भजीही खूप सुंदर लागली होती. तर या पद्धतीने आपली भजी बनवणं रेडी आहे. आणि हे बघा लगभग आता भजी आपली होत आलेली आहे. त्याला मस्त असा लाल रंग येईपर्यंत आपल्याला काय करायचं ना, तळून घ्यायची तेलामध्ये भजी. आणि आपली पूर्ण आपण एक थाली तयार करणार आहोत या पद्धतीने. हे बघा तुम्ही. आणि इकडं आपल्या पुऱ्याही रेडी आहेत. तर हे बघा मी पहिले तर लाटून केल्या होत्या आणि आता काय केलं ना, एक मोठी चपाती लाटून त्याला कट मारून घेतल्यामधून तुम्ही कोणत्याही पद्धतीने करू शकता. आणि अगदी टम्म फुगलेली, हे बघा टम्म फुगणार आहेत आपल्या ज्या पुऱ्या आहेत ना, एकदम अशा ते बघा टमटमीत झाल्यात. त्यामुळं असा बेत एकदा नक्की करून बघा तुम्ही. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.